नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि चांगली बातमी आहे, ती की म्हणजे आता सोयाबीन खरेदी केंद्राला परत पंधरा दिवसाची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. की मित्रांनो, आज तीस नोव्हेंबरपर्यंत शेतकऱ्यांना ही मुदतवाढ दिली होती, पण आता परत पंधरा दिवसाची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्याचमध्ये आता सोयाबीनचं जे ओलाव्याचं प्रमाण होतं, पूर्वी जे बारा टक्क्यापर्यंत प्रमाण होतं तेच आता पंधरा टक्क्यावर नेण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता सोयाबीन उत्पादक शेतकरी हमीभाव केंद्रावर आता सोयाबीन खरेदी विकू शकतात. तर या संदर्भातली संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या.
बारदाना तुटवड्याच्या कारणाने सोयाबीन खरेदी केंद्रावर प्रत्यक्ष सोयाबीन खरेदीसाठी उशीर झाला होता. त्यात ओलाव्याचं प्रमाण अधिक असल्याने सोयाबीन खरेदीला वेग आला नव्हता. त्यात हमीभाव केंद्रावर सोयाबीन विक्रीची नोंदणी मुदत संपली आहे. आता परिणामी सरकारने यापूर्वीच नोंदणीला मुदतवाढ दिली होती, मात्र अद्यापही खरेदीला वेग न आल्याने पंधरा डिसेंबरपर्यंत सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्रावर नोंदणीसाठी मुदतवाढ दिली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्रावर पंधरा डिसेंबरपर्यंत नोंदणी करता येणार आहे, अशी माहिती मार्केट फाउंडेशनच्या वतीने देण्यात आलेली आहे. सध्या खुल्या बाजारात सोयाबीन चार हजार तर काही ठिकाणी चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा दर मिळत आहे. तर सोयाबीनचा हमीभाव चार हजार आठशे ब्याण्णव रुपये सरकारने जाहीर केलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना हमीभाव केंद्रावर नोंदणी करून सोयाबीनची विक्री विक्री करावी असं आवाहन जाणकार करत आहेत. यंदाच्या हंगामात सोयाबीनचे दर हमीभावाच्या खाली असल्याने केंद्र सरकारने सोयाबीन हमीभाव खरेदीचा निर्णय घेतला आहे. तर पंधरा ऑगस्ट पंधरा ऑक्टोबरपासून नाफेड आणि एन सी सी एफच्या माध्यमातून खरेदी सुरू करण्यात आली आहे. परंतु सुरुवातीला बारदाना तुटवडा आणि सोयाबीनमधील ओलाव्याच्या कारणाने सोयाबीन खरेदीला वेग आला नाही. त्यामुळे आता केंद्र सरकारने सोयाबीनमधील ओलाव्याची निकषता बदल केले आहे. त्यामध्ये आता ओलाव्याची निकषता म्हणजेच की पहिलं बारा टक्क्यावरून आता पंधरा टक्क्यावर नेलं आहे, म्हणजे आता तीन टक्क्यात वाढ केलेली आहे. परंतु या गोंधळात सोयाबीनची नोंदणी मुदत संपली. परिणामी सरकारने पंधरा दिवस नोंदणीची मुदतवाढ देखील दिली, म्हणजेच की आता तीस नोव्हेंबरपर्यंत शेतकरी नोंदणी करू शकत होते. परंतु अद्यापही सोयाबीन हमीभाव केंद्राला शेतकऱ्यांचा प्रतिसाद कमी असल्याने पुन्हा एकदा पंधरा दिवसाची मुदतवाढ दिली आहे. तर म्हणजे अशा प्रकारे आता शेतकऱ्यांसाठी ज्यांना अजूनही सोयाबीन बाजारात विकली नव्हती त्यांनी आता लवकरच म्हणजे की आता त्यांच्या निकषमध्ये आता तीन टक्क्याची वाढ केलेली आहे. त्यामुळे आता पंधरा टक्क्यापर्यंत ओलाव्याचं वाढ देखील झालेली आहे. त्यामुळे आता बाजारामध्ये हमी भावाने तुमची सोयाबीन जाऊ शकते. तर म्हणजे अशा प्रकारे आता सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही छोटीशी माहिती होती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.